नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये बोगस अधिकाऱ्यांचा सुळसुळाट, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा, म्हणजे ह्यांची जी पदभरती पदभरती झालेली आहे ही बोगस कागदपत्राच्या आधारे झालेले असे अनेक अधिकारी आपल्याला अधिकारी कर्मचारी जिल्हा परिषद, पुणे जिल्हा परिषद तसंच इतर ठिकाणी आढळून येतील. परंतु याच्या चौकशी संदर्भात जिल्हा परिषदेचे सीओ जे पूर्वी होते त्यांनी पण काही केलं नाही आणि सध्या जे आलेले आहेत चव्हाण साहेब म्हणून त्यांनी देखील काही केलेलं नाही. म्हणजे असं एकंदरीत परिस्थिती महाराष्ट्रामध्ये किती अधिकारी बोगस आहेत हे जर सत्यता तपासली तर आपल्याला सगळं काही उघड येईल. आपण पाहिलं की मध्ये ॲडिशनल जिल्हा अधिकारी यांच्या देखील कागदपत्राचा घोटाळा समोर आला होता, तर असाच हा देखील जिल्हा परिषदेतला घोटाळा आहे. तर त्याच विषयावरती आजची चर्चा आपली. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सर्वप्रथम आपण सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. गेल्या काही एक पाच सहा वर्षामध्ये पुणे जिल्हा परिषदेमध्ये तसंच आरोग्य विभागामध्ये जी पदभरती झाली, म्हणजे आरोग्य विभागामध्ये आरोग्य भवन जे आहे मुंबईचं, तर या भवनातर्फे मार्फत म्हणजे सचिव आणि त्यांच्या मार्फत जी पदभरती झाली, या पदभरतीमध्ये फार मोठा असा घोटाळा एकंदरीत झालेला आपल्याला दिसून येत आहे. त्याच्या माध्यमातून आरोग्य विभागाच्या माध्यमातून जिल्हा परिषद म्हणजे पुणे जिल्हा परिषदेला जे रुजू झालेत अधिकारी कर्मचारी, या बऱ्याच अधिकाऱ्यां अधिकारी कर्मचाऱ्यांच्या कागदोपत्रामध्ये फार मोठी तफावत आहे. कुणाचा जातीचा दाखला खोटा, तर कुणी कुणाचं कॉलेजचं सर्टिफिकेट, म्हणजे ज्या कॉलेजला बारावी झाली असेल किंवा ग्रॅज्युएशन झालं असेल किंवा जे काही शिक्षण झालं हे कॉलेजच अस्तित्वात नाहीत, असे देखील अनेक प्रकार या कर्मचाऱ्यांच्या माध्यमा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आहेत. तर यांनी नोकरीला लागताना जी काही कागदपत्र सादर केलेली असतात या कागदपत्राची पडताळणी केल्याशिवाय हे सत्य बाहेर येणार नाही. आणि या संदर्भात वारंवार काही सामाजिक कार्यकर्ते पुणे जिल्हा परिषद तसंच आरोग्य विभाग यांच्याकडे आवाज उठवत उठवत आहेत. परंतु पुणे जिल्हा परिषदेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी पूर्वीचे होते आयुष प्रसाद आणि सध्याचे जे आहेत रमेश चव्हाण यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं आहे. तसेच त्यांचे जे उपकार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे हे देखील असतील, जाणीवपूर्वक यांनी दुर्लक्ष केलं. या लोकांकडे वारंवार पाठपुरावा काही सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. तसंच मुंबईचे जे जॉईंट डायरेक्टर आहेत म्हणजे आरोग्य भवनाचे, ते सचिन देसाई, आपले सचिन देसाई हे पुणे जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे अधिकारी आहेत. यांच्याकडे देखील वारंवार अर्ज पाठवण्यात आलेले आहेत. तसंच माहिती अधिकारात संबंधित काही जे बोगस कर्मचारी अधिकारी आहेत यांच्याबाबत माहिती अधिकारामध्ये माहिती मागितली असता जाणीवपूर्वक हे लोक माहिती देत नाहीत. म्हणजे सचिन देसाई हेच भ्रष्टाचारामध्ये बरपटलेले अधिकारी आहेत. त्याचबरोबर त्यांचे जे दीप्ती देशमुख जे आहेत मुंबईला, त्यांच्याकडे देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला असता त्यांनी देखील उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याचबरोबर राधा राधाकृष्ण पवार म्हणून जे आहेत डेप्युटी डायरेक्टर पुण्याचे, त्यांच्याकडे देखील हे प्रकरण गेलं. तसंच त्यांचेच उपडायरेक्टर आहेत वाडेकर म्हणून, यांच्याकडे देखील हे प्रकरण गेलं, परंतु त्यांनी देखील माहिती देण्यास उडवाउडवीची उत्तर केली दिली. तसंच मुंबईच्या आरोग्य भवनाच्या ज्या स्नेहल अहिर म्हणून ज्या आहेत या माहिती अधिकारी आहेत, यांनी देखील माहिती देण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली. ही जी पदभरती झाली आरोग्य विभागाची हे मुंबई ऑफिसवरून झाली, परंतु ते जे त्यातले जे काही रुजू कर्मचारी म्हणजे ज्यांना समजा पुणे जिल्हा परिषदेला दिलं असेल किंवा इतर कुठल्या जिल्हा जिल्हा परिषदेत पाठवलं असेल, परंतु त्या जिल्हा परिषदेने देखील कागदपत्राची पडताळणी करणं गरजेचं असताना कागदपत्रांची पडताळणी केली नाही. तसेच माहिती अधिकारामध्ये माहिती मागितल्यानंतर सदर जे काही व्यक्ती आहेत त्यांचं जी काय फाईल असते म्हणजे आपले कागदपत्राची फाईल असते नोकरीला लागताना, ते सामान्य प्रशासन म्हणजे जिल्हा परिषदेकडलं जे प्रशासकीय विभाग आहे यांच्याकडे उपलब्ध देखील नाहीत. म्हणजे या फाईल यांच्या गायब आहेत. म्हणजे याच्यामध्ये सगळा मोठा घोळ आहे. आणि या ह्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचे जे हे सचिन देसाई किंवा आरोग्य विभागाचे असे अधिकारी या अशा भ्रष्टाचारा अशा गोष्टींमध्ये सामील आहेत. त्याच्यामुळंच अनेक अधिकारी अधिकारी कर्मचारी हे बोगस कागदपत्राच्या आधारे जिल्हा परिषद तसंच आरोग्य विभागामध्ये भरती केलेले आहेत. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार या गोष्टींची चौकशी करा असं वारंवार पत्राद्वारे सांगितलं, परंतु जिल्हा परिषदेचे सीओ आणि आरोग्य विभागाचे सचिन देसाई जे आहेत यांनी या गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. आणि <clears throat> माहिती न देण्याचा उद्देश म्हणजे अर्ज आला तर त्याला काहीतरी उडवाउडवीची उत्तरे द्यायची, म्हणजे काही द्यायचं टाकून त्याला उत्तरं आणि मगरुरीपणा करायचा, उर्मटपणा करायचा, अशा स्वरूपाच्या या अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यांच्या विरोधात आता महाराष्ट्राच्या ज्या मंत्रिमंडळामध्ये जे आरोग्यमंत्री आहेत आबिटकर साहेब कोल्हापूरचे, यांच्याकडे देखील तक्रारीचे तक्रारी करा केल्या जातील.
मात्र हे जे काय भ्रष्ट अधिकारी आणि जे खोट्या कागदपत्राच्या आधारे जे नोकरीमध्ये रुजू झालेले आहेत यांचा मात्र पर्दाफाश केल्याशिवाय सामाजिक कार्यकर्ते राहणार नाहीत आणि यांना नोकरीतून घरी घालवल्याशिवाय देखील राहणार नाहीत. म्हणजे एकंदरीत जी आपली व्यवस्था जी आहे महाराष्ट्राची किंवा शासकीय व्यवस्था जी आहे या शासकीय व्यवस्थेला पूर्णपणे कीड लागलेली आहे. याच्यात सगळे भ्रष्टाचारी बोगस अधिकारी असे असे फार मोठ्या प्रमाणात घुसलेले आहेत. तर अशा अधिकाऱ्यांवरती वेळीच कारवाई जर केली तर पुन्हा दुसरा कोणी अधिकारी असं बोगसगिरी करण्याचे धमक ठेवणार नाही. तर असे जे बोगस स्वरूपाचे जे काही अधिकारी आहेत हे अधिकारी कुणाच्या वशिल्याने लागले, ह्यांना कुणी कागदपत्र खोटी तयार करून दिली हे देखील चौकशी करणं गरजेचं आहे. आणि त्यांची जी कागदपत्र ज्या कॉलेजपर्यंत आहेत त्या कॉलेजची देखील चौकशी केली जावी अशा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचं मत आहे. तर असेच आपल्याला भ्रष्टाचाराबाबत किंवा बोगसगिरीबाबत नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी bhimrao kadale patil म्हणजे या चॅनलला आपण सबस्क्राईब करावं, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर आज एवढंच. कॅमेरामन प्रदीप सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.